जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वडीगोद्री टी पॉईंटवर घडला भीषण अपघात. घटनेत टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला टेम्पो पाठीमागून जोराने धडकल्याने घडला अपघात. आज दिनांक सोळा रविवारी रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वडीगोद्री टी पॉईंटवर भीषण अपघात घडलाय. या घटनेत टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झालाय. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला टेम्पो पाठीमागून जोराने धडकल्याने हा अपघात घडला. किरण अशोक सोनवणे असं मयत टेम्पो चालकाचं नाव आहे. टेम्पो क्रमांक एम एस सतरा बी वाय एकोणपन्नास पंचावन्न हा बीडहून छत्रपती संभाजीनगरकडे कंपनीचे साहित्य घेऊन जात होता. दरम्यान धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वडीगोद्री टी पॉईंटवरून समोरून जात असलेल्या ऊसाच्या डबल ट्रेल ट्रॅक्टरवर हा टेम्पो पाठीमागून जोराने धडकला. या घटनेत टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला. टेम्पोच्या धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की टेम्पोचा समोरील भाग पूर्णपणे चुरा झाला आहे. अपघातानंतर टेम्पो टेम्पो चालकाचा मृतदेह दरवाजा तोडून बाहेर काढावा लागला. वडीगोद्री धारचाल धारकालगाव येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं. या घटनेमुळे जवळपास अर्धा तास महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच गोंदी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या बाजूला कारण वाहतूक सुरळीत केली. तसंच टेम्पो चालकाचा मृतदेह शहागड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.